काही नाही, आम्ही महायुतीमध्ये काम करतोय. शंभूराजे आमचे पालकमंत्री आहेत आणि आम्ही सगळेजण काम करतोय. पण आता पक्ष म्हणून जिथं नवीन कार्यकर्ते येण्याचं जिथं हे आहे, सगळेच पक्ष घेतात. म्हणजे उदयसिंह पाटलांना राष्ट्रवादीने घेतलं, बाहेर सुद्धा पुण्याला सुद्धा धंगेकरांना, शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये धंगेकरांनी प्रवेश केला. त्या अनेक ठिकाणी संग्राम थोपटेंनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं राज्यात सगळीकडे तिथं चांगले कार्यकर्ते काम करू इच्छितात भाजपमध्ये किंवा सेनेमध्ये किंवा राष्ट्रवादीत जाऊ इच्छितात, महायुती कुणाला रोखण्याचं, कुणालाही करण्याचं याचा असा काही विषय नाही किंवा अशी चर्चा पण कुठं झाली
एकमेकावर आत्ताच ते टीका टिप्पणी करायला सुरुवात करण्यात आली.
नाही. असं काय नाही, असं कुठं वरच्या लेवलला कुणाला तरी रोखायचंय किंवा कुणाला असं काही विषय नाही. शेवटी पक्ष जिथं नवीन कार्यकर्ते आहेत शेवटी पक्ष वाढणार का? कार्यकर्ते तर त्यांना आपण जर नाही घेतलं ताकद पण ती मर्यादित.